आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील लासलगाव येथील एका प्रतिष्ठित नागरिक व त्यांचे सहकारी मित्र यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करणाऱ्या विरोधात तातडीने कारवाई करावी या मागणीसाठी लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक भास्कर शिंदे यांना लासलगावकरांनी निवेदन दिले. सोशल मीडियावर लासलगावचे प्रतिष्ठित नागरिक तसेच त्यांचे काही सहकारी मित्र यांच्या विरोधात आक्षेपार्ह मजकूर लिहून व्हायरल करण्यात आला होता. यामुळे लासलगावसह पंचक्रोशीतील मधील नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. अज्ञाताने सोशल मीडियावर बनावट अकाउंट उघडून दोन दिवसापासून बदनामीकारक पोस्ट व्हायरल केल्याचा आरोप करत लासलगावकरांनी बदनामीकारक पोस्टच्या निषेधार्थ नागरिक व सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर थेट पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढून निषेध व्यक्त करत डॉक्टर सुजित गुंडाळ, उपसरपंच रामनाथ शेजवळ, माजी जिल्हा परिषद सदस्य डी के जगताप, शिवा सुराशे, रवींद्र होळकर, डॉक्टर विकास चांदर, संजय बिरार, कैलास केदारे यांनी बदनामीकारक कृत्याचा निषेध करत दोषींवर कारवाईच्या मागणीसाठी लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन दिले. यावेळी रवी होळकर, अफजल शेख, डॉक्टर श्रीकांत आवारे, योगेश पाटील, दिलीप पाटील, सचिन होळकर, मधुकर गावडे, प्रवीण कदम, राजाभाऊ चाफेकर, धर्मेश जाधव, गोकुळ पाटील, संतोष ब्रह्मेचा, प्रमोद पाटील, राजू कराड, संदीप उगले, संतोष पवार, पिंटू शिकलकर, मंगेश गवळी, महेश होळकर, राजू तांबोळी, मिरान पठाण, युनुस पठाण, जावेद तांबोळी, एजाज शेख, अर्शद शेख, ज्ञानेश्वर नेटारे, स्मिता कुलकर्णी, नलिनी शिंदे, लतिफा तांबोळी, माया होळकर, फरीदा काझी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्व पक्षीय मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. असा प्रकार जर घड घडत चालला तर यातून रामभाऊ म्हटल्याप्रमाणे काही वाईट परिणाम होऊ शकतो. त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करून आज संध्याकाळपर्यंत डॉक्टर साहेब म्हटल्याप्रमाणे आपण आरोपी पकडण्याचं काम जर केलं तर सगळ्यांचा फार मोठा त्यामध्ये यापुढे असा प्रकार घडणार नाही, हा थांबवण्यासाठी सर्व अत्यंत गरजेचं आहे. आम्ही सर्व आपणास विनंती करतो का आज संध्याकाळपर्यंत तपास लावावा ही विनंती.
काल फेसबुकच्या माध्यमातून आदरणीय जयदत्त होळकर व त्यांच्या सहकाऱ्यांवरती अत्यंत खालच्या पातळीवरची पोस्ट लासलगावमध्ये व्हायरल झालेली आहे. असं सांगण्यात येतं की कोणीतरी फेक अकाउंट खोलून ही पोस्ट व्हायरल केलेली आहे. आज मोठ्या संख्येने एक आक्रोश घेऊन लोक पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन आले होते की अशा विकृतींना ताबडतोब अटक करावी. अशा विकृतींच्या पाठीमागे कोणी आहे का, यामागे काही राजकारण समाजकारण शिस्त आहे का, अशी शंका सर्वत्र व्यक्त केली जात आहे. तरी आम्ही माननीय शिंदे साहेबांना निवेदन दिलं व त्या व्यक्तीस ताबडतोब अटक करावी, अन्यथा गाव बेमुदत बंद ठेवण्यात येईल असा इशारा दिलेला आहे.
प्रवृत्ती वेगळीच आहे. साहेब, ह्या प्रवृत्तीचा आपण शोध घेतला पाहिजे. आज कोणाला तरी वाटत असेल, एखाद्याला त्याच्याबद्दल बरं वाटलं असेल, परंतु ही वेळ उद्या आपल्यावरही हे लक्षात राहू दे. ही करण्याची त्याची तो दादावेल हे करण्यासाठी त्यांनी सुरुवात केलेली आणि त्याला जर साहेब आळा बसला नाही, त्याच्यावर जर प्रतिबंध झाला नाही, तर खऱ्या अर्थानं ही लासलगावच्या आणि परिसरातील दुष्ट प्रवृत्तींच्या या विनाशाला सुरुवात आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याला आपण दुर्लक्ष न करता खऱ्या अर्थानं पायबंद घातला पाहिजे आणि सखोल चौकशी करून एखाद्याच्या कुटुंबाबद्दल राजकीय बाबतीत किती बोला, काही बोला, त्याबद्दल काही कोणाची हरकत नसते, परंतु तुम्ही एखाद्याच्या कुटुंबाबद्दल, एखाद्याच्या वैयक्तिक चार चारित्र्याबद्दल बोलत असाल तर मला वाटतं ही या भागामध्ये या राजकीय लोकांची मानहानी करताना त्यांना कुठेतरी संपवण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मग ते असे संपत नसतील, ते कोणत्याच यांनी संपत नसतील, तर मग ते असे संपवायचे असं धोरण या प्रवृत्तीने सुरू केलंय. साहेब, मला वाटतं आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या प्रवृत्ती ठेचून काढल्या पाहिजे, यांना वेळीच पायबंद घातला पाहिजे.
आपण सर्व नागरिक या ठिकाणी आज डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे वेगळ्या माध्यमातून लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये आपण हजर झालेलो आहोत. साहेब, काल रात्री आम्हाला उशिरा समजलं की फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून लासलगाव लासलगावतील आपले काका असतील जयदत्त होळकर, मग निमगावचे माजी सरपंच असतील मधुकर अण्णा, उपसभापती असतील ललितजी दरेकर आणि अजून दोघा तिघांचे त्यात नावं आहे आणि प्लस मुस्लिम समाजाचा सुद्धा त्यात उल्लेख करण्यात आलेला आहे.
मी डॉक्टरांनी ज्याप्रमाणे या ठिकाणी निवेदन केलं किंवा सांगितलं, मी याच्या थोडंसं त्र तटस्थ राहून मी या प्रकरणाकडे बघतो. आपण आपल्याला जे दिसतं की पूर्वी कोणीतरी असं केलेलं असेल आणि आता तोच करेल, हे सॉफ्ट टार्गेट झालं माझ्या दृष्टीने. की आपण संतोष शेठशी बोलताना आता तेच बोललो, डॉक्टर चांदरांशी बोलताना तेच बोललो.
ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.